नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? चला तर मग आज एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. त्या रेसिपीचं नाव आहे कोथिंबीर थालीपीठ. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी इथे साहित्य घेतलेले आहे. सर्वप्रथम इथे आलं घेतलेले आहे, 1 इंच आलं घेतलेले आहे. त्यानंतर एक कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मग सोललेला लसूण घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जिरे पण टाकणार आहोत, त्यामुळे खूप छान चव येणार आहे. चवीपुरतं मीठ घेतलेले आहे आणि तेल पण घेतलेले आहे इथे मी. त्यानंतर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेले आहे 2 वाट्या. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप बारीक चिरलेली आहे. त्यानंतर आपल्याला काही साहित्य बारीक करायचं आहे. त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, कांदा, आलं, लसूण, जिरे घेतलेले आहे. हे सर्व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मोठी परात म्हणजे मोठी ताटली घेतलेली आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यामध्ये आपण बारीक केलेले साहित्य म्हणजेच मसाला टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण घेतलेले बाजरीचे पीठ टाकून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि ते एकदम मिक्स करायचं आहे, म्हणजेच एकजीव करायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे बाजरीचं पीठच वापरलेलं आहे, कोणतेही साहित्य दुसरे पीठ वापरलेले नाही आहे. मी इथे एकदम छान पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच मीठ टाकायचं आहे यामध्ये आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेले आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स होत आहे, त्यामुळे त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे इथे. त्यामध्ये एकदम कमी पाणी टाकून व्यवस्थित एकजीव म्हणजेच पिठाचा व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि पिठाचा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे आणि पीठ घट्टसर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त मऊ पण करायचं नाही, कारण थोड्या वेळानंतर म्हणजे 2 ते 3 मिनिटांनंतर पीठ मऊ होण्यास सुरुवात होते, त्यामुळे घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. ही रेसिपी करताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पीठ व्यवस्थित घट्टसर मळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. चला तर मग आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे मळलेलं पीठ आणि एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. इथे मी पोळपाटावर एकदम सुती कपडा अंथरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
इथे घेतलेला सुती कपडा व्यवस्थित पाण्याने असा ओला करून घ्यायचा आहे. खूप जास्त ओला पण करायचा नाही, त्यामुळे पीठ चिटकणार नाही कपड्याला आणि थालीपीठ एकदम छान आणि गोल तयार होतील. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कपडा ओला करून घ्यायचा आहे. कपडा व्यवस्थित ओला झाल्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित कापडावर ठेवून हाताला पाणी लावून पसरवून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित गोल थापून घ्यायचा आहे थालीपीठ. अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही थालीपीठ आणि खूप जास्त बारीक पण म्हणजेच पातळ पण करायचं नाही आहे. अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम हळूवार थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल थापून घेतल्यानंतर गरम झालेल्या तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. तव्यावर तेल टाकल्यानंतर ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा थालीपीठ म्हणजेच पहिल्या वेळेस थालीपीठ करताना थोडं तेल जास्त टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने थालीपीठ तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि त्याला 2 ते 3 होल करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने होल तयार करून घ्यायचे आहे तव्यावर टाकल्यानंतर. खूप जास्त तेल पण लागणार नाही आपल्याला या रेसिपीसाठी. अशा पद्धतीने होल करून घेतल्यानंतर 5 ते 6 सेकंदासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. ते 5 ते 6 सेकंद झालेले आहेत आणि आपलं थालीपीठ एका बाजूने व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि आपलं थालीपीठ तयार आहे. तुम्ही बघू शकता. चला तर मग प्लेट करून घेऊया.
अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sonali's kitchen cookingला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you for watching.